प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास कांद्याची माहिती देणार आहे. आता कांदा, आपला कांदा लहानापासून तर मोठापर्यंत अगदी परिचित वस्तू आहे. घरामध्ये कांदा असला तरच आपल्या भाजीला चव असते. किचनमध्ये अगोदर आपल्याला कांद्याची गरज पडते प्रत्येक भाजीला. काही काही लोकांना तर प्रत्येक भाजीला कांद्याच्या फोडणीशिवाय ते भाजी खात नाही. तर अशा प्रकारे ह्याच कांद्याची माहिती मी आपल्यापुढे सादर करणार आहे. ते पहा की कांदा संपूर्ण जगभरात खाल्ली जाणारी भाजी आहे. आता वनस्पतीचे या वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय आहे? तर एलियम सोप एलियम सेपा हे नाव वनस्पतीशास्त्र. आणि कांदा म हे भारतातील महत्त्वाचे पीक आहे. याची लागवड कशी करतात? तर याची लागवड कमीत कमी सात हजार वर्षापासून निवडक पद्धतीने केली जाते, सात हजार वर्षापासून. आणि कांदा हे दैवार्षिक वनस्पती आहे, वर्षातून दोनदा ते पीक काढलं जातं. आता कांद्याच्या आधुनिक जाती साधारणतः पंधरा ते पंचेचाळीस आणि सहा ते अठरा एवढी उंची असते. आणि कांद्याची पाने पिवळसर असतात, हिरवसर असतात, मधून पोकळ असतात, अशी गोलाकार अशी चपटी असतात. आणि आपण त्याला काय म्हणतो? आणि इथे असे एकमेकाला असे वाटोळे दंडागोकार गुंडाळलेले असतात. तर गुंडाळीच असते त्या चपट्या पंख्याच्या आकाराच्या रंगाची आणि गुंडाळलेली असते. तर एकट्याने आणि ते असे एकटे एकटेच वाढतात कांदे. तर अशा प्रकारे ते चपटे पोकळ आणि दंड गोलाकार असतात. कांदा हे परिपक्व होताना, कांदा परिपक्व झाला मग त्याच्या त्या पानाचा तड असतो आणि त्याच्या कांद्यामध्ये अन्नसाठा तयार करतात.
हे जे असतो पानाचा तड आणि त्याच्या कांद्यामध्ये अन्नसाठा जमा होण्यास सुरुवात होते, परिपक्व झाला कांदा की. आणि मग कांदा, आता कांदा भारतात अनेक देशात होतो. तर बघा कुठे कुठे होतो. तर कांद्याचे पीक नेपाळ, पश्चिम पाकिस्तान, श्रीलंका, पश्चिम बंगाल इत्यादी देशामध्ये होतो. आणि सर्वात अधिक कांदा तर आपल्या महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात होतो. तर तो कुठे कुठे होतो महाराष्ट्रात? तर बघा, महाराष्ट्रात कर्नाटक राज्य, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू, ओडिसा अशा या राज्यामध्ये भरपूर प्रमाणात कांद्याचे उत्पन्न येते. आणि कांदा व का कांदा कसा आपल्या भारतात महाराष्ट्रात कांद्याची शेती भरपूर प्रमाणात आहे. आता वर्षातून दोन वेळा हे कांद्याचे उत्पन्न येते. कांद्याची शेती एक हजार सातशे ही जे कांद्याची शेती आहे तर एक हजार सातशे एकोणनव्वद हजार क्षेत्रफळावर घेतल्यावर चार हजार दोन हजार चारशे पन्नास हजार टन उत्पादन होतो. किती शेतीमध्ये? म्हणजे एक हजार सातशे एकोणनव्वद हजार क्षेत्रफळावर आपण जर कांद्याची लागवड केली तर त्याचे किती उत्पन्न निघते? दोन हजार चारशे पन्नास हजार टन उत्पादन होते. तसेच भारतात एकूण दोनशे सत्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रफळावर हेक्टर क्षेत्रफळावर जर पीक घेतल्यावर त्याचं उत्पन्न किती होतं? दोन हजार चारशे पन्नास हजार टन. किती हेक्टर जमीनवर, क्षेत्रफळाच्या जमीनवर? दोनशे सत्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रफळावर किती उत्पन्न होतं? दोन हजार चारशे पन्नास हजार टन उत्पादन होतं कांद्याचं. तर अशा प्रकारे कांद्याचे विपुल उत्पादन मिळण्यासाठी त्याला सूर्यप्रकाशाची गरज असते, खूप सूर्यप्रकाशाची गरज असते आणि दीर्घकाल त्याला सूर्यप्रकाशात राहणे योग्यच असते. आणि ते जे असताना असं थंड वातावरण पाहिजे असतं कांद्याच्या लागवडीला, पण असं जास्त खान जास्त थंड वातावरणही हानिकारक असतं. असं मीडियम थंड वातावरण त्या कांद्याला पोषक असतं. आणि एवढंच काय, तर कांदा ह्या जो सूर्यप्रकाश आहे ह्या सूर्यप्रकाशाची खूप आपल्या कांद्याला गरज असते. आता यासाठी त्याला जमीन कशी लागते? चिकन माती लागते, गाळ्याची माती लागते. एवढंच काय, तर सर्वोत्तम जमीन अशी असायला पाहिजे त्याची. तर यासाठी भारी जमीन, अगदीच अशी भारीची जमीनसुद्धा कांद्याला नको असते. तर अशा प्रकारे कांद्याची आता बा दहा बारा ते पंधरा वेळा त्याला पाणी देतात. आणि ते फक्त कांद्याला किती वेळा पाणी देतात? बारा ते पंधरा वेळा. आणि ते पण किती, कधी सात दिवसानं किंवा बारा दिवसानं अशी त्याची पाणी देण्याची वेळ असते. तर अशा प्रकारे कांदा पिकाचे उत्पादन येण्यासाठी रासायनिक खतेसुद्धा आपण वापरतो आणि सेंद्रिय सेंद्रिय खत याची सेंद्रिय खताची सुद्धा सांगड घालणे गरजेचं असतं. आणि एवढंच काय, विविध जाती आहे कांद्याच्या. बघा, पुस Pusa red, Nashik red, Bellary red आणि आर्लिक्विनो आणि पुसा रत्ना या आपल्या कांद्याच्या जाती आहे. तर आता भारतामध्ये अनेक राज्यामध्ये कांद्याच्या वा कांद्याचा आपण वापर करतो आणि रोजच्या आहारात आपल्याला कांद्याशिवाय काही होत नाही. तर अशा प्रकारे कांद्याला उग्र वास असतो, पण तो आपण कच्चा खाल्ला ना उग्र वास असतो, पण तो खायला चवदार लागतो. म्हणून आपण जेवताना काय करतो की कच्चा कांदा हातानं फोडतो, कोणी कापून घेतं आणि गपागप आपण जेवणाबरोबर त्याचा तोंडी लावण्याचा स्वाद घेतो.
अशा प्रकारे त्याची कोशिंबीर करतात, चटणी करतात, भाजीसुद्धा करतात कांद्याची. आणि असंच कांद्याच्या कांद्याची पात येते, ती हिरवी हिरवी अशी दंडागोलाकार चपटी फंकासारखी, तर तिची भाजीसुद्धा करतात, झुणकासुद्धा करतात. अशा प्रकारे कांदा हाच आपला लोकप्रियच कांदा आहे, कारण तो आपल्या रोजच्या आहारात असतो. तर अनेक पुरातत्वशास्त्रज्ञ, वनस्पतीशास्त्रज्ञ आणि अन्य इतिहासकार मानतात की कांद्याच्या उत्पत्ती ही कुठे झाली तर मध्य आशियात झाली सुरुवातीला. आणि इतर संशोधनात काय होतं की कांद्याची लागवड अगोदर इराणमध्ये झाली, इराण आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये झाली. पण आपल्या पूर्वजांनी बघा काही किती पराक्रम गाजवला. आपल्या पूर्वजांनी तर जंगली कांदे शेतात शोधून काढले. आपल्या पूर्वजांनी जंगली कांदे शेतात शोधून काढले आणि त्याच्या खाण्यास सुरुवात केली. तर अशा प्रकारे मी कांद्याची माहिती आपल्यापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा. आणि कांदा ही आपल्या जीवनाला उपयोगी असते वस्तू आहे आणि आरोग्यकारक वनस्पती आहे, म्हणून औषधीसारखी वनस्पती आहे आणि म्हणून आपण त्याचा वापर करायलाच पाहिजे. आणि हा व्हिडिओ अवश्य बघा आणि लाईक व शेअर करा.